लग्न जुळत नाहीत या समस्येनं तुम्ही आम्ही सर्वच जण परेशान आहोत, त्रस्त आहोत आणि अशातच मग लग्न जुळत नाहीत, वय वाढत जातं आणि मग कुठेतरी माणसाला आयुष्य जगण्यासाठी कुणाचा तरी आधार हवा असतो. मग तो आधार भावनिक असतो, प्रेमाचा असतो आणि मग अशातच ज्यावेळेस लग्नासाठी लग्नाची मुलगी मिळत नाही, तर मग गरीब किंवा मध्यमवर्गीय सामान्य कुटुंबातून आता घटस्फोटित किंवा परित्यक्त्या महिलांचा शोध सुद्धा सुरू होतो. 2 वर्षापूर्वी साधारणतः बुलढाण्याला एक वधूवर परिचय मेळावा झाला घटस्फोटितांसाठी आणि त्याच्यामध्ये बऱ्याच घटस्फोटित महिला आणि मुली आल्या होत्या. ज्यांचं काही नवऱ्यासोबत बिनसलेलं आहे अशाही काही आल्या होत्या आणि त्या ठिकाणी मागणी घालणारे चक्क लग्नाचे मुलगे होते आणि रीतसर मग त्यांचे विवाहही त्या संस्थेतर्फे लावून देण्यात आले. समाजातून अशा वधूवर परिचय मेळे मोठ्या प्रमाणात व्हायला पाहिजे. कीर्तन सप्त्याऐवजी त्याची आज गरज आहे समाजाला. मात्र त्यासाठी कोणी फारसे पुढाकार घेताना दिसत नाही. मात्र अशातच तुम्ही आम्ही जर लग्नासाठी त्रस्त असू आणि एखादी दिसायला सुंदर असलेली महिला जर तुमच्या ओळखीत येत असेल, आयुष्यात येत असेल आणि ती तुम्हाला सांगत असेल की माझा घटस्फोट झाला आहे आणि मला कुणाचा तरी आधार हवा आहे, मी तुमची पत्नी म्हणून राहायला तयार आहे आणि नेमकं माणूस मग या भावनिक जाळ्यामध्ये फसतं आणि मग फसल्याच्या नंतर जर तो संसार सुरळीत होऊन शेवटावर गेला तर त्याच्यासारखा जगात कोणी सुखी नाही. मात्र त्याच्यातून जर काही करायला गेलं चांगलं आणि झालं वांगलं, अशी जर एखादी नवीनच आपत्ती जर उभी राहत असेल तर मात्र मग तुमच्या आमच्या आयुष्याची जगण्याची पंचायत होते आणि अशा घटना तुमच्या आजूबाजूला सातत्यानं घडत असतात. 25 जणांसोबत लग्न करणाऱ्या लुटेरी दुल्हनची स्टोरी, राजस्थान आणि मध्य प्रदेशातील ही स्टोरी महिनाभरापूर्वी सर्वच लिडिंग न्यूजपेपरनं फ्रंट पेजला छापली, चॅनलनाही ती दाखवली. मात्र अशा बातम्यांपासून आपण बोध घेण्याऐवजी पुन्हा नवीन कुठल्या तरी घटनेमध्ये फसत जातो आणि ही फसवणारी जी काही लोक असतात तर ती सातत्यानं नवीन नवीन आयडिया, कल्पना समोर आणत असतात, फसवणुकीचे नवीन फंडे समोर आणत असतात आणि मग अशातून आपण तो एखादा जुना झाला किंवा सार्वत्रिक झाला की त्याच्यातून नवीन काहीतरी शोध लावतात. अशा ह्या घटना सातत्यानं घडत असतात. नागपूरमधील ही अशीच एक घटना आहे, कहाणी आहे. उच्च शिक्षित एक महिला, शिक्षक म्हणून काम करणारी, सोशल मीडियावरती सतत ॲक्टिव्ह असायची आणि जे काही पुरुष मंडळी आहेत, विवाहित पुरुष, तर त्यांना प्रेमाच्या जाळ्यात ओढायची आणि मग त्याच्याशी लग्न सुद्धा करायची आणि लग्न झाल्याच्या नंतर एक महिन्यातच त्याच्यासोबत भांडण करून ब्लॅकमेल करायला सुरुवात करायची. खोटे आरोप, कोर्ट केसेसची धमकी आणि मग सेटलमेंटच्या नावाखाली त्याच्याकडून लाखो रुपये उकळले जायचे. सावज शोधत असताना तो पहिलाच बऱ्या बुऱ्या घरचा किंवा स्थिर स्थावर असलेला शोधला जायचा. 2010 पासून या लुटेरी दुल्हनचे कारनामे सुरू होते आणि तब्बल आतापर्यंत तिनं 8 लग्न केलेली आहेत. 1 ऑगस्ट रोजी तिच्या विरोधात नागपूर पोलिसात तक्रार सुद्धा दाखल झालेली आहे. आतापर्यंत तिनं जवळपास 50 लाख रुपयांची फसवणूक केली असल्याचं उघड झालं आहे. गिट्टी खदान पोलिसांनी शेवटी तिला अटक केलेली आहे. गेल्या 1.5 वर्षापासून ती फरार होती आणि अखेर सिव्हिल लाईन्समधील एका टपरीवर चहा घेत असताना पोलिसांनी तिला पकडलं. समीरा तिचं नाव आहे. ती पुरुषांना सोशल मीडियावर चॅटिंग करायची. सुरुवातीला चॅटिंग करता करता माझा घटस्फोट झालेला आहे, नवरा व्यवस्थित नाही किंवा कुठले तरी कारणं सांगायची, दारू पितो, मारझोड करतो, व्यवस्थित वागत नाही आणि अशा स्थितीमध्ये मला कुणाचा तरी आधार हवा आहे आणि मी तुमची दुसरी पत्नी म्हणून तुमच्यासोबत राहायला तयार आहे. आणि त्याला नेमकं भावनेच्या जाळ्यात अडकवून मग तिच्यासोबत लग्न करायची, काही दिवस, महिना दीड महिना तिच्यासोबत राहायची आणि नंतर मग त्याच्यासोबत काहीतरी कुठल्या तरी गोष्टीवरून भांडण उकरून काढायचं आणि ब्लॅकमेलिंग करायला सुरुवात करायची, पैसे उकळायचे. गुलाब पठाण नावाच्या व्यक्तीच्या तक्रारीवरून हा सगळा प्रकार उघड झालेला आहे आणि आता सध्या ही लुटेरी दुल्हन जेलमध्ये आहे. अशा या गोष्टींपासून, घटनांपासून आपण सावध असलं पाहिजे. मराठा लग्न अक्षदा सातत्यानं अशा गोष्टींबाबत तुम्हाला सांगत असतं, लग्न जुळवण्याच्या पद्धतीबाबत सांगत असतं आणि हे सर्व सांगत असताना आम्हाला फोन कॉलचा एवढा त्रास होतो की आम्ही वारंवार सातत्यानं सांगत असतो की आमच्या माध्यमातून लग्न जुळतात किंवा आम्ही लग्न जुळवतो असा दावा कुठेच करत नाही. मात्र लग्नासाठी जर योग्य रीतीनं प्रयत्न केले तर लग्न हमखास जुळतात, हा आमचा अनुभव आहे. 400-500 लग्न या गेल्या 5-6 वर्षामध्ये जुळलेली आहेत. मात्र त्याची पद्धती वेगळी असली पाहिजे. विवाह संस्था व्हॉट्सअप किंवा सोशल मीडियाच्या माध्यमातून, मध्यस्थ दलालांच्या माध्यमातून लग्न जुळण्याचं प्रमाण खूप कमी असतं, त्याच्यातून फसवणूकच होत असते. ज्या काही विवाह संस्था आहेत, मॅट्रिमोनियल साईट्स आहेत, चुकूनही त्यांच्यावर नोंदणी करू नका, हा आमचा सल्ला राहील. स्वतःपुरता मित्रपरिवारात, नातेवाईकाचा व्हॉट्सअप ग्रुप बनवा, त्याच्यावर चॅटिंग करा, मात्र या चुकूनही विवाह संस्थेच्या नादाला लागू नका. जर वेळ असला तर प्ले स्टोअरला जा, आमचं मराठा लग्न अक्षदा नावाचं एक ॲप्लिकेशन आहे, गुगलवर सुद्धा ते सापडून जाईल. त्याच्यावर आमचे काही व्हॉट्सअपचे ग्रुप आहेत, खाली ब्लॉगचा सेक्शन आहे, ब्लॉग आणि व्हिडिओच्या माध्यमातून वेगवेगळी माहिती आम्ही सातत्यानं देत असतो. हे चॅनल जर तुम्हाला योग्य वाटत असेल तर सबस्क्राईब करा, नाही केलं तरी आमची काही हरकत नाही.
आपणही लग्नासाठी दलाल न बनता एकमेकांचे मध्यस्थ बना, परोपकार आणि पुण्याचं काम निवडा. दलाल म्हणून तुम्ही फार तर 10, 20, 5, 50 लोकांना फसवसाल, पण उद्या जर तुमच्या अवलादी दारुड्या निघाल्या तर मग त्याला काही इलाज नसतो. सावध रहा, सजग रहा. धन्यवाद. जय हिंद.